आयुष्यात आपल्या सर्वांनाच काही ना काही समस्यांना सामोरं जावं लागत असतं. कधी आर्थिक, कधी कौटुंबिक, तर कधी मानसिक ताणतणाव. पण तुम्हाला माहिती आहे का, ज्योतिषशास्त्रात अशा अनेक समस्यांवर उपाय सांगितलेले आहेत, ज्यामुळे या अडचणी दूर करता येऊ शकतात. घरातील वादविवाद किंवा ताण दूर करण्यासाठी काही सोपे उपाय सांगितलेले आहेत. कारण घरातील वातावरण शांत आणि सुखद असेल तरच आयुष्य अधिक आनंददायी होऊ शकतं. यासाठी तुळशीचा कुंडा नेहमी घराच्या पूर्व दिशेला ठेवावा आणि तुळशीसमोर दिवा लावावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि शांतता निर्माण होते. घरातील दक्षिण पश्चिम कोपऱ्यात नेहमीच वसनदार वस्तू ठेवाव्या. यामुळे घरातील स्थिरता वाढते. नेहमी घराचं मुख्य दार स्वच्छ ठेवावं. तसेच समृद्धीसाठी दरवाजावर शुभ चिन्ह काढावं. स्वस्तिक किंवा ओमचं चिन्ह शुभ मानलं जातं. आर्थिक अडचणींना सामोरं जाणं ही एक सामान्य समस्या आहे. यासाठी काही ज्योतिषीय उपाय उपयुक्त ठरू शकतात. धनलक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी शुक्रवारच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करावी. तिला पांढऱ्या फुलांचा हार वाहावा आणि गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. गुरुग्रह मजबूत करण्यासाठी गुरुवारच्या दिवशी उपवास ठेवावा आणि पिवळ्या वस्त्रांमध्ये गुंडाळून एखादं धान्य दान करावं. झाडू हे देवी लक्ष्मीचं प्रतीक आहे, त्यामुळे कधीही पायाजवळ झाडू ठेवू नये. तो पायाखाली आला तर आर्थिक संकट येतात असं मानलं जातं. आपल्या नातेसंबंधांमध्ये गोडवा राहण्यासाठी ग्रहांचा प्रभाव खूप महत्त्वाचा ठरत असतो. सूर्य हे आपल्या अहंकाराचं प्रतीक आहे. दररोज सूर्योदयाच्या वेळी सूर्यमंत्राचा जप केल्यास नातेसंबंध सुधारतात. घरात दररोज सुगंधित उदबत्ती लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. राहू आणि केतू नातेसंबंधांवर प्रतिकूल परिणाम करू शकतात. यासाठी नारळावर काळ्या धाग्याचा पूजेत उपयोग करावा आणि ती वस्त्र नदीत प्रवाहित करावी. पालकांसाठी सगळ्यात मोठी चिंता असते की त्यांच्या मुलांचा अभ्यासात मन लागत नसतं. यासाठी देखील ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगितले गेलेत. दर बुधवारी बुद्धीचे देवता गणपती बाप्पाला दुर्वा वाहाव्यात आणि विद्याप्राप्तीसाठी प्रार्थना करावी. मुलांना अभ्यास खोलीत उत्तरेकडे तोंड करून बसवावं. उत्तरेकडे तोंड करून अभ्यास केल्याने लक्ष केंद्रित होतं. अभ्यास खोलीत पांढऱ्या रंगाचा वापर केल्याने मुलांवर सकारात्मक परिणाम होतात. शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी दर मंगळवारी आणि शनिवारी हनुमान चालिसाचे पठण करावे. असे केल्याने मानसिक ताण कमी होतो आणि शरीराला बळ मिळतं. चंद्र हा मनाचा कारक आहे. चंद्राला शांत ठेवण्यासाठी सोमवारचा उपवास ठेवावा आणि दूध दान करावं. आरोग्यवर्धनासाठी अकरा मुखी रुद्राक्ष परिधान करावा. यामुळे शरीर निरोगी राहतं. याशिवाय काही रत्न अशी आहेत जी ग्रहांच्या ऊर्जेला संतुलित करण्यासाठी उपयुक्त ठरतात. पन्ना म्हणजेच एमराल्ड हे रत्न बुध ग्रहासाठी उपयुक्त ठरतं. यामुळे संवाद कौशल्य आणि स्मरणशक्ती वाढते. पुखराज हे रत्न गुरुग्रहासाठी उपयोगी असतं. आर्थिक स्थैर्य आणि यशासाठी हे रत्न परिधान करावे. माणिक रत्न सूर्य मजबूत करण्यासाठी माणिक रत्न उपयोगी ठरतो.
यामुळे आत्मविश्वास आणि सामाजिक सन्मान वाढतो. हे काही उपाय आहेत जे तुमच्या रोजच्या अडचणी दूर करण्यात नक्कीच मदत करू शकतात. मात्र हे उपाय करताना श्रद्धा आणि सातत्य असणं गरजेचं आहे. तुमचं यश, आरोग्य आणि समाधान वाढवण्यासाठी हे उपाय नक्की करून पहा आणि आपल्या अनुभवांबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.